मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, सन सतराशे एकोणनव्वद पर्यंत आहे ना या परशुराम मंदिरात एकही मूर्ती नव्हती. ऋषी जमदग्नी आणि रेणुका माता यांचे पुत्र तसेच विष्णूंचे सहावे अवतार असणारे प्रभू परशुराम हे पश्चिम दिशेचे संरक्षक म्हणून या ठिकाणी वास्तव्य करीत आहेत. आत्ता काहीतरी अघटित घडणार हे जेव्हा समुद्राला कळले तेव्हा ते प्रभू परशुरामांच्या शरण गेले, त्यांना विनवणी करू लागले. सुप्रभात मित्रांनो, माझं नाव निखिल पवार, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी हक्काच्या यूट्यूब चॅनल journey with nikhil Vashishti milk and milk product प्रस्तुत chiplun डायरीच्या पुढच्या पार्टमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपले मागचे अकरा पार्ट आहेत ना, ते काही महिन्यांपूर्वी आलेले, त्यानंतर गॅप पडलेला कारण की होतं माझं लग्न. आता आपण पुन्हा ती सिरीज कंटिन्यू करतोय. टोटल पंच्याहत्तर व्हिडिओ येणार आहेत, त्यातली आजची बारावी व्हिडिओ आणि आज आपण व्हिडिओ करायला आलोय ते परशुराम देवस्थानाजवळ आणि आत्ता आपण उभे आहोत ते महेंद्रगिरी पर्वतावर. बऱ्याचशा लोकांना माहीत नसेल की याला महेंद्रगिरी पर्वत बोलतात, याला बरेच जण परशुराम घाट किंवा परशुरामाचा डोंगर असं म्हणतात, पण याचं खरं नाव आहे महेंद्रगिरी पर्वत. आणि त्याच्या समोरच तुम्ही पाहताय विसावा पॉईंट. विसावा पॉईंटच्या समोर आपल्याला दिसतंय ते वाशिष्ठीचं सुंदर असं दृश्य. तिकडे आहे कालुस्ते गाव आणि ह्या साईडला आपला गोविंदगड पाहायला मिळतोय. आज आपण आहे ना व्हिडिओच्या मार्फत महेंद्रगिरी पर्वत आणि परशुराम देवस्थान यांच्याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सात चिरंजीवींपैकी एक konkan भूमीचे निर्माते, चितपावन मंडळीचे आद्य पुरुष ऋषी जमदग्नी आणि रेणुका माता यांचे पुत्र तसेच विष्णूंचे सहावे अवतार असणारे प्रभू परशुराम हे पश्चिम दिशेचे संरक्षक म्हणून या ठिकाणी वास्तव्य करीत आहेत. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी भगवान परशुराम यांचा जन्मदिन. जमदग्नी पुत्र भार्गवराम यांनी आपल्या परशुने दुष्टांचे निर्दालन केले, म्हणूनच त्यांचे नाव भगवान परशुराम असे संबोधले जाऊ लागले. मित्रांनो, मुंबई गोवा महामार्गावरून आपण परशुराम गावात आल्यानंतर परशुराम मंदिराकडे जाण्यासाठी एक आपल्याला वाट दिसते. त्या वाटेने सरळ आल्यावर आपल्याला दोन वाटा दिसतात, त्या अशा आहेत. एक जाते ती दोन्ही ह्या मंदिराकडे जातात. एक आहे इथून पुढे गेल्यावर आपल्याला पायऱ्या उतरून मंदिराकडे जाता येतं आणि इकडून गेलो तर आपल्याला गाडी पूर्णपणे मंदिरापाशी नेता येते. थोडासा वळसा घालून जायला लागतो, पण आपण फिरून जातो, पण डायरेक्ट मंदिरापाशी जातो. आता आपण जाऊया पायी. संपूर्ण konkan भूमीचे निर्माते प्रभू श्री परशुरामांच्या मंदिरात प्रवेश करताच आपल्याला पाहायला मिळते ती बाणगंगा आणि यासमोरच सुस्थितीत असलेले दीपस्तंभ. सर्वप्रथम आपण गणरायाचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर श्री भगवान परशुराम यांचे देखील दर्शन घेऊया. कार्तवीर्य सहस्त्रार्जुनांचा वध करून प्रभू परशुराम हे पृथ्वीचे तारणहार ठरले. त्यानंतर संपूर्ण पृथ्वी ही त्यांनी कश्यप ऋषींना दान केली आणि स्वतःच्या ध्यानधारणेसाठी त्यांनी समुद्राकडे एक जागा मागितली, परंतु समुद्र देवतांनी ती देण्यास नाकारली. म्हणूनच प्रभू परशुराम हे क्रोधित झाले आणि त्यांनी समुद्रावर बाण रोखला. आत्ता काहीतरी अघटित घडणार हे जेव्हा समुद्राला कळले तेव्हा ते प्रभू परशुरामांच्या शरण गेले, त्यांना विनवणी करू लागले आणि आपला बाण परत घेण्यासाठी विनंती करू लागले. परंतु धनुष्याला एकदा लागलेला बाण पुन्हा मागे घेता येणार नाही, त्यामुळेच हा बाण जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत समुद्र मागे हटवावा असे प्रभू परशुरामांनी समुद्राला सांगितले. त्यानंतरच आता आपण जे पाहतोय सह्याद्रीपासून ते समुद्र किनाऱ्यापर्यंत जो चिंचोळी प्रदेश आपण पाहतो ना, त्यालाच म्हणतात अपरांत किंवा konkan भूमी. परशुरामांच्या मंदिर परिसरातच आपल्याला ब्रह्मेंद्र स्वामींचे स्मृती केंद्र हे देखील पाहायला मिळते. मंदिरासमोरील गणरायाची मूर्ती, काळ्या पाषाणातील दीपस्तंभ, तुळशी वृंदावन, श्री हनुमान मंदिर, यज्ञवेदी आणि काही वर्षांपूर्वी मंदिर परिसरात सापडलेला प्राचीन शिलालेख आणि नागाची प्रतिमा ही देखील पाहायला मिळते. प्रभू परशुरामांनी जेथून बाण सोडला तो म्हणजे chiplun च्या जवळील हा महेंद्रगिरी पर्वत. सद्यस्थितीला ह्या गावाला आहे ना श्री क्षेत्र परशुराम म्हणूनच ओळखले जाते. पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी या स्थानाचे वर्णन आहे ना खूप सुंदर केलं होतं. त्या काळी ह्या प्र भूखंडात, ह्या प्रदेशात आहेत ना नीरव शांतता होती, एकदम एकांतात बसल्यासारखं वाटायचं. तीच शांतता, तीच प्रसन्नता आहे ना आत्तासुद्धा या मंदिरात गेलात ना तरीसुद्धा पाहायला मिळते आपल्याला. मंदिराच्या मागील बाजूस परशुरामांची आई म्हणजेच श्री रेणुका देवी यांचे मंदिर, शिवकालीन मार्ग, त्यामधील विहीर, गंगामाता मंदिर, पाण्याचा स्रोत, शिवपिंड आणि तुळशी वृंदावन देखील पाहायला मिळते. मंदिराच्या सभामंडपाच्या समोर प्रसादालय, भक्तनिवास आणि गोशाळा दिसते. मंदिरात येण्यासाठी अजून एक प्राचीन द्वार देखील इथे आपल्याला दिसते. या प्रवेशद्वाराचे दगडी बांधकाम आणि सागवानी द्वार हे आपले लक्ष वेधून घेतात. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूलाच काही वर्षांपूर्वी सापडलेली प्राचीन शिवपिंड देखील दिसते आणि त्यासोबतच आपल्याला ज्ञान विकास ग्रंथालय देखील पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, सन सतराशे एकोणनव्वद पर्यंत आहे ना या परशुराम मंदिरात एकही मूर्ती नव्हती. येथे असलेल्या शिलासनावरच आहे ना पूजा उपचार केले जायचे. आपले गुहागरचे परशुराम भक्त आहेत श्री परचुरे म्हणून, तर त्यांना आहे ना हे काय पटलं नाही, त्यांच्या मनात काहीतरी वेगळं चालू होतं. तर त्यांनी बंकटराम जे पुण्यातील शिल्पकार होते ना त्यांना सांगितलं परशुरामांची मूर्ती घडवायला. तर श्री बंकटराम यांनी काळ, काम आणि परशुराम अशा तीन मूर्त्या घडवल्या आणि त्या वाजत गाजत येथे आणल्या देखील आणि माघ शुद्ध षष्टीला त्याची स्थापना देखील करण्यात आली. मग मित्रांनो, कशी वाटली आजची व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्हाला आज काहीतरी वेगळी माहिती जर भेटली असेल ना तर नक्कीच आपल्या मित्रांसोबत ही व्हिडिओ शेअर करा. आजची व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया वाशिष्ठी मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या chiplun डायरीच्या पुढच्या पार्टमध्ये. तोपर्यंत बाय बाय.